हॅलो जगदीशजी, काय करताय तुम्ही?
काही नाही बुवा, ड्युटीवर आलो होतो.
बरं, मला तुम्हाला एक खुशखबरी द्यायची आहे.
काय खुशखबरी द्यायची आहे? काय झालं?
तुम्ही खूप खुश होऊन जासान, खूपच खुश होसान तुम्ही. जर तुम्ही ऐकसान ना, लय खुश होसान.
बापा, अशी काय गोष्ट आहे की मी एवढं खुश होऊन जाईन? काय म्हणत आहे सांग ना.
तुम्ही गेस करा बरं, काय खुशखबरी असेल तर.
आपल्या लग्नाची तारीख काढली आहे ना, हेच खुशखबरी आहे ना?
काय हो तुम्ही बी, हां, हे खुशखबरी नाही आहे.
मग काय आहे?
तुम्ही म्हणत होते ना की आपण घुमायला जाऊ म्हणून.
हो म्हणत तो होतं, पण तुला नाही म्हटलं ना. तू तर नाही म्हणे, नाही म्हणे, मी नाही येत म्हणे घुमायला म्हणे, माझी आई बाबा परमिशन नाही देतील असं तसं. तू तर किती बोलली मला, हां लाख लाख बोलली आणि तू तर नाही म्हणत होती. मग आता काय विचारत आहे? राहू दे ना, आता मी बोललो तर बोलू दे.
अव तुम्हाला राग आला आहे ना? मी नाही म्हटलं होतं तर राग आला आहे ना तुम्हाला?
नाही काही राग नाही आला एवढा. सांग ना काय म्हणत आहे, काय खुशखबरी आहे? मला वाटलं की आपल्या लग्नाची तारीख काढली म्हणून एवढी खुश आहे, तेच खुशखबरी आहे. ते नाही आहे तर मग कोणती आहे?
अव मी ना आईबाबाला म्हटलं आपल्याला परमिशन भेटली घुमायला जायची.
खरं मामा मामीजीनं परमिशन दिली का घुमायला जायची?
अरे हो.
हा पाय आनंदी, मला अशी मजाक आवडत नाही बरं. मी तुला पहिलेच सांगत आहे, तुला माहिती आहे ना मला मजाक करणं आवडत नाही. हां अशी मजाक नको करू, पहिलेच मी लय नाराज होतो, आता मजाक नको करू माझ्यासोबत. हां बिलकुल मजाक मला आवडत नाही अशी.
अरे अरे काय बोलू राहिले, थांबा थांबा, मी मजाक नाही करत आहे, मी सिरियसली सांगत आहे तुम्हाला. हसत आहे का मी? हसत आहे का? हसाचा आवाज येत आहे का माया? नाही ना, मी मजाक नाही करत आहे, मी खरोखर सांगत आहे. खरंच आपल्याला परमिशन भेटली.
काय कशी कशी परमिशन भेटली? काय सांग ना, काय काय म्हटलं तू ना घरी?
हे आपली कंचन नाही का, कंचन, कंचननं दिमाग लावला ना.
कोणती मैत्रीण?
हो, पण ते बी ना आपल्यासोबत घुमायला, तुम्हाला काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना?
नाही नाही, याच्यात काय प्रॉब्लेम आली तर चालते ना, काही प्रॉब्लेम नाही.
मला वाटलंच तुम्ही लय चांगले आहे पण.
चांगलं झालं ना, हां तिने आयडिया काढली, चांगलं झालं. तशी कंचननं आपली खूप मदत केलेली आहे, आपलं साक्षगंध तुटता तुटता तिनं वाचवलेलं आहे, तर तशी ती कंचनचे लय उपकार आहे आपल्यावर. चांगलं केलं कंचनले बी घेतलं आपल्यासोबत, तर चांगलं केलं, चांगलं केलं कंचनली सोबत घेतलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे.
मला वाटलंच होतं की तुम्ही काही म्हणसान नाही म्हणून. ते कंचन तर फालतूच भेट होती की जिजाजी नाही म्हणतीन असं आणि तसं. हां, तिला असं वाटलं की तुम्ही नाहीच म्हणसान म्हणून.
मग कंचनला म्हणा तुम्ही काही भिवू नका, हां चला म्हणा आमच्यासोबत घुमायला. त्याच्याच्या नुसतं आपण घुमायला चाललो. हां कंचननं आयडिया दिली म्हणते ना तुले.
हो हो, नाही तर माया कुठे एवढा दिमाग चालतो बाप्पा.
पण तुम्ही ना काय घोळकाल केला, कसं काय पाठवलं तुझ्या आईबाबाले?
आणि ते जाऊ द्या, ते लय लंबी स्टोरी आहे, तुम्हाला कधी भेटून सांगेल.
बरं, मग कधी चालतं तर?
तुम्ही सांगा ना कधी चालता तो.
हा बाय, उद्या तर काही येऊ शकत नाही, परवाला जाऊ.
बरं ठीक आहे, परवाला जाऊ मग.
हां ठीक आहे, मग मी फोन ठेवतो आता. मी थोडंसं आहो हॉस्पिटलमध्ये, पेशंट आहे, पेशंटला चेक करायला जायचं आहे, राऊंडवर जायचं आहे मला, नंतर फोन करतो.
अरे हो हो, तुमचं काम करा तुम्ही. मी असाच फोन केला होता तुम्हाला सांगायला.
तू ना जेवण वगैरे केलं?
हो केलं.
बरं ठीक आहे.
तुम्ही नाही केलं जेवण? टायमावर जेवण करत जा बरं बाप्पा. हां, कामाकामात राहता नाही राहत, जेवण काही करत नाही, जेवण करत जा.
नाही, मी जेवण वगैरे तर टायमावर करतो.
टायमावर जेवण करता. सांगितलं होतं मला मोहिनी ताईनं सर्व सांगितलं होतं, काही जेवण घेऊन काही बरोबर करत नाही म्हणे तुम्ही टायमावर, कामाकामातच राहता म्हणे निवड. जेवण खाऊन करत जा बाप्पा, जेवणाकडे दुर्लक्ष नका करत जाऊ.
आता येशील ना तू? हां चिंता करायला नाही आली मला जेवण खावून द्यायला.
हो ना, येईन ना. बरं ठेवा फोन.
हो हो, ठेवतो ठेवतो.
मला वाटलंच होतं जगदीशजीला चांगलं आहे. मी ना म्हटलं की कंचन बी आपल्यासोबत येणार तर नाही म्हणणारच नाही, मला माहीत होतं. हे कंचन तर फालतूच एवढी भेट होती की नाही म्हणे भाऊजी नाही म्हणती ना असं आणि तसं. हां फालतूच बोलत होती ते. पा किती चांगले आहेत ते. आता कंचनच्या इथं जातो आणि कंचनला सांगतो. बाई आनंदी, कोणाचा फोन होता? कोणासंग बोलत होती बाई तू? आई कोणाचा नाही हो, जगदीशजीचा फोन होता. अरे बुवाचा फोन होता का? हो आई. काय म्हणत होते तर? काही नाही, असं जेवण झालं काय हे ते विचारत होते. हां बरं ठीक आहे. मी काय म्हणतो, मी चालली मुन्नी काकूच्या इथं. मी येलो कुठं जाऊ नको, घरीच थांब. मला काम आहे थोडं, मुन्नी काकूच्या इथं येतो मी बातच जाऊन. काय आई, मला जायचं होतं ना कंचनच्या इथं, मला अर्जंट काम आहे ना. अहो हो ना, मी आल्यावर जाशील ना. काय आई तू बी टायमावरच. आनंदी आनंदी, काय इले 100 वर्ष आयुष्य आहे म्हटलं, तिचंच नाव घेतलं आणि तेच आली. अरे हो कंचन आली वाटते. काय आता तुला जायची गरज नाही, तेच आली. कंचन ये अंदर ये, अंदर ये तू, अंदर आव मी मा रूममध्ये. अंदर आहे का आनंदी तू? हो हो अंदर आव मी, ये तू इकडे. आता जाऊ नको कुठं, पाय कंचनच आली आता. आता जातो मी, आता घरीच थांबतो. हो आई जाय तू, आता आली ना कंचन, मी तिच्यासंग बोलतो. जाय तू जाय आरामाने. हो हो मी पाठवतो तिला अंदर. काय झालं आनंदी, एवढी काऊन स्माईल करत आहे तू? अहो गोष्टच अशी आहे. काय गोष्ट आहे सांग ना मला बी. अहो मी ताघरी येणारच होती तुला सांगायला, बरं झालं तू आली. नाही बाई एवढी स्माईल करू राहिली, काय गोष्ट आहे सांग ना मला बी. अहो उभ्या उभ्याच विचारता का, बस तर खरी पहिले मग सांगतो ना. घे माय बसली, सांग आता काय झालं तर. अहो तुला माहिती आहे का काय झालं तर? आता जगदीशजीचाच फोन आला होता. जगदीशजीनं काय म्हटलं माहिती आहे का? काय म्हटलं सांगशील तेव्हा माहीत पडीन बाई ना. सांग ना काय झालं तर. तू एवढी हसू राहिली, काही ना काही खुशखबरीच असेल, सांग ना. तू भेट होती ना, तू म्हणे भाऊजी म्हणेन म्हणे की कंचनले काय घेऊन राहिली असं तसं म्हणेन म्हणे, तुला नाही म्हणेन म्हणे आले. हां तर माहिती आहे का ताईनं काय म्हटलं? मी म्हटलं कंचन देणार, कंचननं दिमाग लावला म्हटलं आणि परमिशन घेऊन दिली म्हटलं माईपासून आपल्याला घुमायला जायची, तर कंचन पेणार म्हटलं, तुम्हाला काही प्रॉब्लेम तर नाही होणार ना? तर ते म्हणे नाही म्हणे काय प्रॉब्लेम होणार म्हणे, कंचनले बी घे म्हणे सोबत म्हणे, तिचंही घुमणं फिरणं होऊन जाईन, तशी बी लय उपकार आहे म्हणे तिचे म्हणे आपल्यावर म्हणे, तिने आपलं साक्षगंध तुटता तुटता वाचवलं म्हणे, तर तिले बी घे म्हणे सोबत. नाही बाई हो का वा, असं म्हटलं का लगे भाऊजींना? नाही तर काय, तू तर फालतूच वाऱ्यावर भारे बांधू राहिली होती. हां म्हणे ते नाही म्हणतील म्हणे जिजाजी नसं तसं, पाय बरं किती चांगले आहे ते, म्हटलं होतं ना मी तुले. हो बाई ना, त्याचा स्वभाव लयच चांगला आहे. पण का हो मी तुमच्या दोघांच्या मधात काय करून तिथं? हां जाऊ दे, मी नाही येत. हा बाय कंचन, आता तू जास्त हुबाशपणा नको करू बाई. हां मी ना त्याला म्हटलं एवढं पटवलं आणि तू म्हणते की आता मी येत नाही, आणि तू नाही जाशील तर मग मी नाही जात, जा मी नाही जात मग राहू दे, मग कॅन्सल करू जाणं आपण, राहू दे राहू दे, काही काही येऊ नको, राहू दे. मी नाही येईन, तू काय कॅन्सल करतो? मोठ्या मुश्किलनं तर परमिशन भेटली. काय तू येशील तर मी जातो, नाही तर मग मी नाही जात. काय बाई ना तू बी, चल मी बी येतो मग. हे झाली ना गोष्ट, आणि चल मग, आणि आपल्याला जायचं आहे परवा दिवशी चाललो आपण. हां आठवण ठेवशील बाई ना, तुले जे गोष्ट मनवाची राहिली ना तुले बरोबर आयडिया आहे, तू बरोबर म्हणून राहतो पण ते गोष्ट हां ऐकत नाही तू. चल लवकर लवकर तयारी कर, आता आपल्याला परवा दिवशी जायचं आहे घुमायला. बाई ना चुप, आरामानं बोल ना, काकू ऐकून घेईन ना. अहो आई नाही आहे घरी, आई गेली मुन्नी काकूच्या इथं. काकू मुन्नी काकूच्या इथं गेली का? हो हो.
डबल तो पोरगा मला भेटला पाहिजे. कोण होता तो छपरी पोरगा, तर डबल भेटला पाहिजे मला. त्याची तर चांगली चप्पल ना स्वरात काढतो मी. आता मला भेटला आणि डबल त्यानं कधी छेडलं ना ते 2-3 चपला देतो म्हटलं त्याच्या तोंडात नाही ठेवून आता मी. हां, आता डबल भेटला पाहिजे फक्त तो पोरगा मला कधी. काय नाही बाई, हां रस्त्यानं चालणारा पोरीला छेडते लगे तो. हां, मला भेटला पाहिजे डबल कधी. नाही नाही, तो दिसेनच, तो छेडीनच कधी ना कधी. त्याला दाखवतो ना मी. हां, त्याची चपला नवरात नाही काढली तर नावाचीच रोहिणी नाही मी.
रोहिणी, काय झालं? तुम्ही किचनमध्ये काय करत आहे?
अरे वहिनी तुम्ही?
अरे हो, मी तर चहा बनवायला आली होती किचनमध्ये. मी म्हटलं आता प्रेमजी आलेले आहे, प्रेमजीला बी चहा देतो ना, त्याला चहा बनवतो. आणि तुम्ही काय करताय ते किचनमध्ये?
काही नाही वहिनी, आईसाठी चहा बनवायला आली ती बा.
राहू द्या ना, मी बनवतो ना चहा. आणि बडबड काऊन करू राहिला? काय झालं तुम्हाला?
अरे वहिनी काही नाही.
काही नाही म्हणजे काय? काहीतरी बडबड करत होत्या ना, चपला मारतो असं तसं. कोणाला मारता बाप्पा चपला?
अरे वहिनी, हा एक पोरगा, हां छपरी. मी चालली होती काल तर रस्त्यानं चालली होती मी, तुमच्यासाठी काही सामान घेतो म्हटलं. तुमचं मेकअपचं सामान संपलं ना, लिपस्टिक पावडर असं तसं काही घेतो म्हटलं, तुमचं निघणं नाही होत घरातून तर घेतो म्हटलं तुमच्यासाठी. तर चालली होती माझी मैत्रीण म्हणे तिकडे लय चांगलं भेटते म्हणे सामान, दुकान आहे म्हणे तिकडे एक म्हणे, मी तिथूनच घेतो म्हणे, मस्त सामान भेटते म्हणे ब्रँडेड. तर बापा मी गेली तिथं हां सामान आणायला. तर मी चालली होती रस्त्यानं, एक पोरगा भेटला. हां, मला पाहून गाणं म्हणत होता, आती का खंडाला आणि असं आणि तसं. हां, तर त्याची चांगली स्वरात काढली म्हटलं मी ना. मी तर त्याला चांगली पिटणार होती, पण माझी मैत्रीण म्हणे जाऊ दे म्हणे, असाच आहे म्हणे, येता जाता पोरीला छेडत राहते म्हणे, काही त्याच्या तोंडी नको लागू म्हणे, नाही तर चांगली चपलानं स्वरात काढली असती म्हटलं त्याची काल मी ना.
हो रोहिणी, अशा लोकांले बोलाच लागते. हां, चपलाच मारा लागतात अशा लोकाईले. हां, पोरींची छेड काढतात चालता फिरता, अशा लोकांले तर चपलाच मारा लागतात म्हटलं.
तरी लय बोलली मी त्याला, लय बोलली.
बरं झालं बोलल्या त्याला, चांगलं केलं तुम्ही ना बोलल्या तर.
मला डबल कधी भेटला ना तर माझी हाऊसच पुरी करून घेईन मी त्याला, चांगली पिटीन म्हटलं.
हो रोहिणी.
पण वहिनी या चक्करमध्ये तुमच्यासाठी मेकअपचं सामान आणायचंच राहिलं, मी आणलंच नाही.
हां, जाऊ द्या ना, नाही आणलं तर काय मेकअप लागते घरामध्ये? घरामध्ये कोणता मेकअप करायला लागते? आणि जाऊ द्या, नाही आणलं तर नाही आणलं, मी जाईन कधी तर घेऊन येईन.
नाही नाही, जाईन ना मी, डबल जाईन आता, उद्या परवा जाईन, घेऊन येईन तुमच्यासाठी.
नाही नाही रोहिणी, राहू द्या ना, आणीन ना मी.
नाही नाही वहिनी, आता तिकडे जाच लागते ना मला. हां, जाणार आहे ना मी तर घेऊन येईन तुमच्यासाठी, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
मी का म्हणतो, आता राग शांत झाला का नाही झाला?
हां नाही नाही, आई आहे आता चुपचाप बसलेली आहे. आता चहा बनवतो मी, घेऊन जातो आईसाठी.
नाही, मी घेऊन जातो ना आत्यासाठी चहा, तुम्ही राहू द्या.
नाही नाही वहिनी, आता आईले राग आलेला आहे, ताजा ताजा राग आईचा सध्या. थांबा तुम्ही, मीच घेऊन जातो, नाही तर तुम्ही अजून जासान, अजून तुम्हाला बोलीन. हां जा ना वहिनी, तुम्ही तुमच्या रूममध्ये जा, मी घेऊन येतो तुमच्यासाठी, दादासाठी बी चहा आणतो, आईले बी देतो.
नाही ना, घेऊन जातो ना मी. हां, घेऊन जातो.
जा ना, आराम करा ना, सकाळपासून निरा कामं करू राहिला बापा तुम्ही. हां, सकाळपासून कामाला चालू आहे, जा आराम करा, मी आणतो चहा तुमच्या रूममध्ये जा. निरा मशीन आहे का तुम्ही? मशीनसारख्या चालू आहे सकाळपासून कामं करायला.
आपल्या घरात करावंच लागतात कामं, काय त्याच्यात.
हो पण जा ना, आराम करा. मी आणतो ना चहा. चहा आणतो. चहा काले मोठी गोष्ट आहे, आणतो मी, जा.
बरं ठीक आहे, पायसान चहा उतू जाईल.
अरे हो हो, पाहतो, जा तुम्ही जा.
ठीक आहे रोहिणी. खरं रोहिणी, तुम्ही खूप चांगले आहे. तुमच्यासारखी ननद सर्वाला भेटावं बापा, सर्वायला भेटावं.
<laughs> काय वहिनी, माणुसकी नाही का? माणुसकी बी असायला पाहिजे ना हां माणसामध्ये. तुम्ही का मशीन आहे का? सकाळपासून चालूच राहता निरा कामाला, झोपेतून उठल्या तेव्हापासून. जा, आज लय कामं झाले तुमच्या मागं. नाही ना, भांडण नाही केलं लगे त्याच्यात नाही. जा तुम्ही आराम करा.
कायच आता आता नाही, देराणी आल्याशिवाय कायच आराम होते मायाला. हां, देराणी आली की मग करीन आराम.
हो, आनंदी वहिनी आली की तुम्हाला आराम होईल मग. हां, मग दोघी मिळून कामं करसान घरातले.
आणि बोलणे बी कमी भेटतील, दोघी मिळून बोलणे खाऊ नाही. <laughs>
हो, बोलणे खाले की तुम्हाला पार्टनर भेटून जाईल आहे ना.
मग नाही तर काय.
मोहिनी, माझी फाईल नाही भेटत आहे.
तुमच्या भावाले घरी बी ऑफिसचे कामं सुचतात म्हटलं. आता सुट्टी घेऊन आले ना अर्ध्या दिवसाची, आता तरी ऑफिसचं काम करत आहे. मी पाहतो ताईची कोणती फाईल आहे तर.
हो हो, जा तुम्ही. तुम्हाला तेच तर म्हटलं मी ना. जा, दादाला फाईल पाहून द्या, कुठं कोणती फाईल आहे दादाची तर मी आणतो चहा.
मोहिनी.
काय बाप्पा हे माणूस बी. हो आली आली.
जा जा वहिनी जा, दादा आवाज देत आहे.
हो आली आली. रोहिणी, जा तुम्ही, पाहतो दादाची कोणती फाईल आहे तर.
खरं बाप्पा, लग्न झाल्यावर लयच कामं लागतात मागं. हां, सासूचे बोलणेही खा आणि कामही करा घरातले. आणि ते सोनूबाईचं ते अलगच मॅटर आहे बाप्पा. हे सर पाहून तर मला असं वाटतं की लग्नच नाही करा. माझं लग्न अनुष्ठा सुटू राहिला बाप्पा. लग्न केलं की लयच टेन्शन लागते मागं. नाही नाही बाप्पा, लग्न नाही करायला पुरत. चल मारी, माझ्या उतू जाईल. माझ्या घरात कोण आहे हे बाई? कोण आहे? कुठून आणली तुम्ही ना? कुठून आणली हे? आता हेच राहिलं होतं का? या बाईला घरातच आणायचं राहिलं होतं का? कशी काय हिंमत कशी काय झाली तुमची? हिंमत कशी काय झाली? हां, एवढी हिंमत झाली तुमची की या बाईला आता माझ्या घरात बी घेऊन आले तुम्ही? चल लवकर. आतापर्यंत बाहेर तिला भेटत होते, जाऊ द्या बा बाहेर भेटते, हां काही म्हटलं नाही काही नाही. हां, आणि आता लगे तिला घरात घेऊन आले तुम्ही. हां, एवढे तुम्ही हिंमत झाली लगे तुमची? एवढी हिंमत झाली? शरम करा ना थोडी, शरम करा ना. जनाची नाही तर मनाची तर लाज ठेवा. हां, जनाची नाही तर मनाची तर लाज ठेवा थोडीशी. लाज शरमपुरी विकून खाल्ली का तुम्ही ना? बरंच झालं कृष्णाने आला माझ्यासोबत, नाही तर कृष्ण आला असता तर कृष्णाने बापाचे ढंगरे पाहून काय शिकला असता तुमच्यापासून? काय शिकला असता तो एवढासा पोरगा? हां, लाज नाही आहे तुम्हाला? स्वतःसाठी नाही तर आपल्या पोरासाठी तर सुधरा. हां, आपल्या पोरासाठी तर असे ढंगरे सोडून द्या. काही वाटलं नाही तुम्हाला लहानाच्या वेळेस? हां, काही भेव नाही लागला? माई बायको येईन, माई माई येईन, माय पोरगा येईन, काय म्हणतीन? हां, असं काही वाटलं नाही तुम्हाला? हो ताई, ताई हात सोडा ना, हात सोडा ना, हात दुखत आहे ना माया, हात दुखत आहे ना, हात दुखत आहे तुझ्या आहे ना? लय मोठी नाजूक कली आहेस हो तू, नाजूक कली कुठली?
हात सोड तिचा, हात सोड, नाजूक आहे ते. हा, तुझ्यासारखं समजलं का तू तिले? नाजूक आहे ते. हात सोड तिचा, हात दुखू राहिला म्हणते ना, समजत नाही का? एवढं नाही समजत का की कोणाचा हात दुखीन का हात मुडीन तिचा? हात सोड तिचा, हात सोड, मुडीन नाही तर तिचा हात.
हो, तुम्हाला लय चिंता पडली तिची, हात तुटीन, हात हे होईन. हां, एवढी नाजूक आहे का लगे ते? हां, माहीत कधी एवढी कदर नाही केली तुम्ही ना. हां, आम्ही का लोह्याचं बनेल का?
ते मला माहित नाही, ते काही माहित नाही. हात सोड तिचा लवकर, हात सोड.
जा, नाही सोडत. काय करता, काय करता, करसान काय तुम्ही? नाही सोडत हात, जा.
अबाय जास्त आगाऊपणा नको करू, मार खाशीन बरं, मार खाशीन.
मार खाशील म्हणजे आता हिच्यासाठी मारताय का तुम्ही मला आता? हां, मारायचंच राहिलं होतं. मारा ना आता, मारा. तेही कसर पुरी करून घ्या ना. हां, माराच्या लायकीचं तर काम केलेलंच आहे तुम्ही ना, बिना माराचंच मारा लायकीचं काम केलेलं आहे. आता तेही राहिलं, आता मारा मारा, मारून टाका मला. जीव घ्या मायावाला, जीव घ्या आता या बाईसाठी, जीव घ्या मायावाला.
अबाय जास्त आगाऊपणा नको करू, हात सोड तिचा, सांगू राहिलो ना तुला मी, हात सोड तिचा, खबरदार तिला हात लावला तू तर.
ताई हात सोडा ना, हात सोडा ना, हात दुखत आहे ना मायावाला.
अबाय जास्त आगाऊपणा नको करू, हात सोड तिचा.
ताई खरं माझ्या हात लय दुखत होता ताई, हां लय हात दुखत होता. अवा ताई नको म्हणू मले, ताई नको म्हणू, त्या तोंडातून ताई म्हणणं चांगलं शोभत नाही. तू ताई नाही आम्ही का व? येले तर सोड. हां, येले लाज नाही वाटली तुलाही? लाज नाही वाटली का? हां, तू मा घरी येऊन गेली, लाज नाही वाटली तुला? लाज शरम नाही आहे काही? दुसऱ्याच्या माणसाला फसवतं, लाज नाही वाटली तुला?
तिला बोलू नको म्हटलं, तिला नको बोलू तू काही, तुला जे बोलायचं आहे ते मला बोल, तिला खबरदार बोलली तर.
हा हा वा, तिले बोलू नको. हां, तिची तर लय लागू राहील तुम्हाला, लय लागू राहिली. भांडण नका करू राहुलजी, भांडण नका करू तुम्ही. काय हो, तुला काय एवढी फिकर आहे त्याची? भांडण नका करू तुम्ही, नसन तसं. हां, लय फिकर पडू राहील तुले.
हो चालली गेली लगे मायबापाची इथं. हां माई आई काही फिकर नाही माईवाली, माई आई बी चालली गेली. माईला एवढं वाटलं नाही की बा आपला पोरगा काय खाईन काय पिईन. हां काही काही फिकर नाही माईवाली, चालले गेले लगे. गेले तर गेले, याचं नाव नाही. काय खा प्यायचे किती येले उराले होते म्हणून ते आली मला भाकर तुकडा बनवून द्याले.
हो वा, उपकारच केलं वा, उपकारच केलं, उपकारच केला घरी येऊन आहे ना.
ते आज नशीन केला उपकार, पण मावर केला.
हा बा, जास्त बोलू नका तुम्ही, जास्त नका बोलू. चोर तर चोर वस्तून शिरजोर नका हो तुम्ही. निघ मा घरातून, निघ निघ मा घरातून.
चंद्रिका कुठंच नाही जाईल, चंद्रिका इथंच राहील. जेवढं तुझं घर आहे तेवढं चंद्रिकाचं घर आहे, चंद्रिका इथंच राहील, चंद्रिका नाही जाईल कुठं.
काऊन रे राहुल, काऊन माजला का रे जास्त? हा, ती तर राहीन म्हणतं, आता दुसऱ्या बाईला घरात नाही ठेवतं का? लाज नाही वाटत का तुला?
ए तू चुप बस, तू चुप बस, तू काही बोलू नको म्हणतात आमच्या, बिलकुल बोलू नको. हां तिला कधी बोलली नाही तू, त्या सुनीले एवढी करत होती तर आता मला बोलू राहिली तू. आता मी करू राहिलो तुला दिसू राहिलं, तू सून करत होती तेव्हा काही नव्हतं दिसत बिलकुल. तिला नव्हती बोलत ना, मला काही बोलू नको, मामादात बोलू नको.
जास्त मस्ती आला रे तू, लय मस्ती आला बाप्पा, लय मस्ती आला. तुझ्या बाप गेला नाही गेला, तू लय मस्ती आला.
बाबाला येऊ दे, बाबासमोर बी म्हणेन मी. हां मी नाही भेट कोणाले, लय भिव भिव राहिलो मी, लय भिव भिव राहिलो.
तर काय करू राहिली तू? मजाक पाहू राहिली का? चल निघ मा घरातून, निघ लवकर.
बाय मी सांगू राहिलो, चंद्रिका कुठं नाही जाईन, चंद्रिका इथंच राहीन.
काऊन राहीन ते इथं? काऊन राहीन माझ्या घरात? काऊन राहीन ते? म्हणजे तुझ्या घर
म्हणजे तू एकटीचं घर आहे का? राहीन ते घरात नाही. हां तिला कोण काढून दाखवते तर मी पाहतो घरातून, कोण काढीन तिला घरातून तर.
कोण काढीन म्हणजे मी काढीन, मी काढीन तिला घरातून.
तिला काढशील तर तूही निघशील घरातून, तू नाही राहशील या घरात.
बाप रे बाप, तिच्यासाठी एवढं? हां, की मला म्हणून राहिले की निघ घरातून?
हो.
पागल झाला का रे राहुल? पागल झाला का बाप्पा? त्या दुसऱ्या बाईसाठी आता बायकोला घराच्या बाहेर काढतं का रे तू? पागल झाला का? दिमाग गिमाग आहे का नाही रे तुले? या बाईनं काय जादू केला रे बाप्पा मा पोरावर? काय जादू केला? हा, तिला घरातून काढतं का रे आता तू? घराचं वाटोळं करायच्या नादी लागला का रे?
काही वाटोळं नाही केलं आई मी ना, काही वाटोळं नाही केलं. इले आपल्या घरातून काढ, आपल्या घरात आपण शांतता येईल, आपण मध्ये शांतता येईल, आपण मस्त सुखानं राहू. इले काढ घरातून.
मला मला घरातून काढता तुम्ही ना? मला घरातून काढता, माझ्या घरातून मला काढता आहे ना तुम्ही?
तुझं कुठचं घर? पहिले माझ्या घर आहे, मग तू ये.
बरं, तुमचं घर आहे, माझ्या घर आहे, हिचं काय? इले कडा घरातून.
ते तर निघीन नाही, ते नाही निघीन. तुला निघायचं आहे घरातून तर तू निघ, तुला कोण नाही रोखलं. तू रोखलं का मी ना की जाऊ नको म्हणून घराच्या बाहेर? चंद्रिका घरातून नाही निघीन, आता चंद्रिका इथंच राहील.
अशी कशी राहीन घरात नी? अशी कशी राहीन?
अशी कशी राहीन म्हणजे?
माझ्या घर आहे, कशी काय राहीन घरात नी?
तू हे घर आहे तर माया बी घर आहे.
तू काय तोंड पाहू राहिली? चल निघ घरातून, निघ. अरे ताई ताई, हात नका दाबू, हात नका दाबू, हात दुखत आहे माया, हात दुखत आहे. राहुलजी राहुलजी पाना हे कशी करत आहे, हे ताई पाना कशा करत आहे?
मस्ती नको येऊ जास्त, मस्ती नको येऊ. हात सोड तिचा, हात सोड.
ए, तर तिला नाही मारा वाटत आहे, म्हणजे तुम्हाला मारा वाटत आहे, तुम्हाला मारा वाटत आहे. तुम्ही कारणीभूत आहे सर्वे.
नवऱ्याला मारशील का तू? नवऱ्याला मारशील का?
हो मारीन मी, तुम्हाला मारीन. मी ना कामच तसं केलेलं आहे.
काही नाही केलं मी ना, काही नाही केलं, बरोबर केलं मी ना.
अरे बापा, तुला वाटत आहे तुला बरोबर केलं, पण तुला काही बरोबर नाही केलं. त्या लोकांचा विचार, कोण गलत आहे? गलत तूच आहेस बापा, तूच आहेस गलत.
आई आज बी हिचा पक्ष घेऊ राहील तू आहे ना? हां, आपल्या सुनीचाच पक्ष घेऊ राहिली, पोराची इकून काही नाही बोलू राहिली तू, काही नाही बोलू राहिली.
अरे बापा, तुला कामच तसं केलं. जर तुझं चांगलं काम असतं तर तू ऐकून बोलली असती मी. हां, मला माहिती आहे ना तू गलत आहे म्हणून. कशी काय ऐकून बोलू मी, कशी बोलू?
पा बरोबर म्हणते चंद्रिका की तुमच्या इकून कोणीच नाही आहे. हं, कोणीच नाही आहे, तुम्ही एकटे आहे. पा बरोबर तेच खरं होऊ राहिलं, मा इकून कोणीच नाही आहे, मी एकटाच आहो.
आमच्याबद्दल बडकून देणारी तूच आहे का हो? हां, म्हणून तर म्हटलं या माणसाचं मन काऊन निघालं घरातून, काऊन मायबापाला बोलते, काऊन पोराचा लाड करत नाही, काऊन माया एवढा राग करू राहिला. तूच आहे बैकून देणारी आहे ना? तुला बैकू बैकू आपल्या कब्जामध्ये करून टाकलं मानवऱ्याला आहे ना? हां, तूच आहेस बैकून देणारी आहे ना? नाही नाही बाप्पा, नाही नाही, मी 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 कुठं जे खरं आहे ते म्हणतो बाप्पा. नाही नाही नाही. व तू या जागी जर एखादी बाई असती ना तर आतापर्यंत निघून गेली असती घरातून, निघून गेली असती. तुला लाज नाही आहे, लाज लज्जा शरम काही आहे नाही तुले. इथंच उभी आहे, इथंच उभी आहे.
माच्यान उभी आहे ते, माच्यान उभी आहे. मी तिला घराच्या बाहेर नाही निघू देईन. कशी तू कशी घरातून काढतो मी पाहतो. तू निघ घरातून, चल निघ घरातून, काही थांबायची गरज नाही इथं. तू गेली तर चालते, पण चंद्रिका नाही जाईन. चंद्रिका नाही जाईन आता इथून, इथंच राहीन आता, तिचं घर आहे ते राहीन आता इथं.
राहू देणार रे बापा राहुल, काऊन मस्ती आला रे? त्या तुमचाच लाड आहे हा सरा, तुमचाच लाड आहे. तुम्ही ना डोक्यात घेऊन ठेवलं पोराले, पहिलेच दाबलं असतं ना ते ही नोबत नसती आली. हो बाई, मला वाटलं मग पोरगा लय चांगला आहे, हां एवढा निघीन असं नव्हतं वाटलं बाई ना मला, हां असं नव्हतं वाटलं वा माय. आता माया पोरगाला असता तर माझ्या पोरानं असं पाहिलं असतं तर काय त्याच्या दिमागावर परिणाम पडला असता, काय पडला असता. आत्ता मारतो इले, आता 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 भजनपट्टी करतो हिची आता. राहुलजी राहुलजी.
चंद्रिका कुठे नाही जाईल, चंद्रिका इथंच राहील, याच घरात राहील माझ्यासोबत.
बापा रे, हां हे कशी कराईन घरात पाहतो ना मी बी, मा घरात कशी कराईन हे मी पाहतो.
तुला जे करायचं आहे ते करतो, चंद्रिका कुठे नाही जाईल, चंद्रिका इथंच राहील, या घरात नाही राहील. जेवढं तुझे घर आहे तेवढं तिचं घर आहे.
जेवढं माया घर आहे तेवढं तिचं घर आहे. हां बायको आहे का ती तुमची, बायको आहे का?
होणारी बायको आहे, लग्न करणार आहो मी तिच्यासोबत.
आता बोला ना काही, पाना तुमचा पोरगा काय बोलू राहिला तर पानं, हां पानं तुमच्या पोराला काही लाज नाही वाटत ना पानं. काय रे राहुल, तुला समजू राहिला का रे तू काय बोलू राहिला? कुकडच्या कुकडे भल कुकडे भातरू राहिला का रे? काही बोलता का रे? हां दुसरं लग्न करता का रे आता तू, बायको असल्यावर एक लेकरू असल्यावर लाज नाही वाटत का रे?
काय लाज आहे याच्यात नाही, काय लाज आहे? प्यार किया तो डरना क्या? हां प्यार केला मी ना.
कायचा प्यार आहे रे तू या? हा कायचा प्यार आहे, असा प्यार आहे का तू या?
आई तू बोलू नको आमच्या मधात, नको बोलू तू, बिलकुल बोलू नको आमच्या मधात.
काय नाही बोलू, हा काय नाही बोलू मी तुमच्या मंदात? हा माया ना तू आली त्या मंदात बोलू नाही तर काय करू मग? इले इले घराच्या बाहेर काढा पहिले, पहिले इले घराच्या बाहेर काढा.
नाही चंद्रिका कुठे जाणार नाही, चंद्रिका इथंच राहणार, इथंच राहणार, ते याच घरात राहणार.
कोणत्या अधिकाराने ठेवताय तिला घरात नाही तुम्ही, कोणत्या अधिकाराने ठेवताय?
अधिकार म्हणजे मला ते काही सांगू नको, काही सांगू नको. माझी होणारी बायको आहे ते, माझी होणाऱ्या बायकोच्या अधिकाराने तिला घरात नाही ठेवता. तुला जे करायचं आहे ते करून घे तू.
एवढा पागल झाला का रे बाप्पा तिच्या मागं? काही चांगली बाई नाही आहे रे ते, काही चांगली बाई नाही आहे. शांत काकून सांगितली रे तिची असलियत, तुला माहित नाही रे बाप्पा, तुला फसवत आहे ते, फसवत आहे तुले.
आई खोटी नको बोलू, काही फसवत नाही आहे ते मला, बिलकुल फसवत नाही आहे. लय चांगली आहे ते, लय चांगली आहे, तुमच्यापेक्षा तर किती गुणा चांगली आहे, किती पटीनं चांगली आहे ते, लय चांगली आहे. तुम्हाला काही कदर नाही आहे माहिती, काही कदर नाही आहे तिला, तरी माही कदर आहे.